उन्हाळा चालू आहे आणि जेवणामध्ये असं आंबट गोड तिखट चविष्ट लोणचं असलं का जेवण नकोसं वाटलं तरीसुद्धा आपल्याला हे जेवण खावंसं वाटतं. एकदम मनसोक्त असं पोटभर जेवण आपण करू शकतो अशा पद्धतीचं चविष्ट लोणचं ताटामध्ये जर असलं. तुम्ही पाहू शकतात या ठिकाणी मी एक किलो प्रमाणामध्ये तुम्हाला कैरीचं लोणचं दाखवत आहे. लोणचं किती मस्त असं झालेलं आहे ना, रंगही सुरेख आलेला आहे आणि एकदम रसरशीत असं हे लोणचं झालेलं आहे. उन्हाळ्याच्या भाज्याही खूप कमी असतात आणि किंवा काय बनवावी भाजी हे बऱ्याच वेळा आपल्याला सुचत नाही मैत्रिणींनो. तर अशा वेळेस ह्या रसरशीत लोणचासोबत आपण भाकरी, चपाती किंवा पराठाही खाऊ शकतो. चला तर मग अशा परफेक्ट रंगाच्या आणि अप्रतिम चवीच्या अशा लोणचाच्या रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी सुरेखा आणि देवदर्शन किचनमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर मी या ठिकाणी हे लोणचं बनवण्यासाठी एक किलो कैऱ्या घेतलेल्या आहे. साधारण ह्या चार कैऱ्या आलेल्या आहे. बाजारातून कैऱ्या आणल्यानंतर धुवून घेतल्या त्या आणि या पसरट भांड्यामध्ये पाणी घेतलं, त्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकलं आणि मिठाच्या पाण्यामध्ये ह्या स्वच्छ धुवून घेतलेल्या कैऱ्या बुडवून ठेवल्या. म्हणजे कैरीला काही चीक चिटकलेला असतो तो मिठाच्या पाण्यामुळे पूर्ण चीक निघतो. त्यासाठी नक्कीच मिठाच्या पाण्यामध्ये ह्या कैऱ्या बुडवून ठेवा. त्यानंतर एक तासानंतर ह्या ज्या कैऱ्या आहे किचन नॅपकिनने मी स्वच्छ अशा पुसून घेते. पूर्णपणे आपल्याला ह्या कोरड्या करून घ्यायच्या आहे. आता चारही कैऱ्या ह्या पूर्ण कोरड्या करून घेतलेल्या आहे. आता ह्या कैरीच्या आपल्याला फोडी करायच्या आहे. तर ह्या ज्या कैऱ्या आहेत ना मैत्रिणींनो, ह्या कच्च्या आहेत अजून. आपण वर्षभरासाठी साठवणीसाठी जे लोणचं तयार करतो ना ते शक्यतो जून महिन्यामध्ये करतो, जून ते जुलैच्या सुरुवातीला. पण आता उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळ्यामध्ये चटपटीत असं किंवा आंबट गोड तिखट असं खावंसं वाटतं, म्हणून हे एक किलो प्रमाणाचं आपण कच्च्या कैरीचं लोणच्याची रेसिपी पाहत आहोत. कैरी अशा पद्धतीने ही कच्ची असल्यामुळे सुरीने लगेच याच्या फोडी होत असतात. ह्या ज्या फोडी आहेत ना आपल्याला अगदी छोट्या छोट्या करायच्या आहे. अशा बारीक बारीक फोडी केल्या तर लोणचं हे अगदी पटकन मुरतं आणि दुसऱ्या दिवशीच आपल्याला हे लोणचं खाता येतं. तर आता ह्या कैरीच्या मी अशा पद्धतीने एकसारख्या अशा बारीक बारीक फोडी करून घेते. तर अशाच पद्धतीने सगळ्या ह्या चारी कैरीच्या फोडी ह्या अशा करून घेतलेल्या आहे. त्यानंतर ह्या फोडींना हळद आणि मीठ लावून घेऊ. पोहे खाण्याच्या चमच्याने मीठ टाकून घेते. तर दीड चमचा मीठ टाकते मी. असा सपाट भरून घेतलेला आहे चमचा, हा एक चमचा आणि हा अर्धा चमचा.
आता त्याच चमच्याने मी पाव चमचा हळद टाकते. मसाल्याच्या डब्यामध्ये जो चमचा असतो ना छोटा, त्याच्याने एक चमचा तुम्ही हळद घालू शकता. हळद आणि मीठ सर्व ह्या कैरींच्या फोडींना आपल्याला लावून घ्यायचं आहे. चमच्यानेही तुम्ही लावून घेऊ शकतात, पण चमच्यापेक्षा असं हाताने मिक्स केलं तर पूर्ण फोडींना हे व्यवस्थित असं हळद आणि मीठ लागतं. सगळं हे लावून झालेलं आहे. त्यानंतर लोणचंसाठीचा आपल्याला एक मसाला करायचा आहे. आपण कोणताही मसाला विकत न आणता घरीच मसाला बनवणार आहोत. त्यासाठी मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे एक लहान, आणि त्यामध्ये एक सपाट चमचा पोहे खाण्याचा मेथी दाणे टाकलेले आहे. त्यासोबतच साधारण त्याच पोहे खाण्याच्या चमच्याने चार ते पाच चमचे आपल्याला बडीशोप घ्यायची आहे. अर्धा चमचा जिरे टाकते. त्याच चमच्याने दोन चमचे धने टाकते. अख्खे धणे घ्यायचे नसेल तर एक चमचा धना पावडरही घेऊ शकतात. एक ते दीड इंच एवढा दालचिनीचा तुकडा टाकते आणि दहा ते बारा ही काळी मिरी घेतलेली आहे. दहा ते बारा लवंग घेतलेले आहेत. त्यानंतर हे चार हिरवे वेलदोडे घेतलेले आहेत, म्हणजेच वेलची. एवढं हे साहित्य टाकून झाकण लावायचं आहे मिक्सरचं आणि मिक्सरला हे जाडं भरडं असं वाटून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता एकदम बारीक आपल्याला हे एकदम फाईन असं पीठ करायचं नाही, तर असं थोडंसं जाडसर हे राहू दिलेलं आहे. त्यानंतर तडका पॅन घेतलेला आहे. त्यामध्ये एक जे भाजीची वाटी असते ना, त्या वाटीने एक वाटी भरून आपल्याला तेल घ्यायचं आहे एक किलो कैरीसाठी. घेतलेलं तेल तडका पॅनमध्ये टाकलेलं आहे. आता हे जे तेल आहे आपल्याला कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. तडका पॅन हा गॅसवरती ठेवून घेते आणि गॅस चालू करते. गॅसची फ्लेम मात्र कमी ठेवायची आहे. मस्त कडकडीत हे तेल आपल्याला तापून घ्यायचं आहे. तेल तापत आहे ना तोपर्यंत एक पसरट भांडं घेते आणि त्या भांड्यामध्ये ही जी भाजीची वाटी असते ना आपल्याकडे, ती वाटी अशी गच्च भरून मोहरीची डाळ घेतलेली आहे. ग्रॅमने ही डाळ सांगायची झाली तर शंभर ग्रॅम एवढी डाळ घेतलेली आहे एक किलो कैरीसाठी. घेतलेली डाळ मोहरीची भांड्यामध्ये टाकून घेते, अशी थोडीशी पसरून घ्यायची आहे. त्यानंतर मैत्रिणींनो, आपण नुकताच हा मसाला तयार केला ना, तुम्ही पाहू शकतात. पुन्हा मी दाखवते. हा जो मसाला आहे ना असा थोडासा जाडसरच राहू द्यायचा आहे, तरच याची चव मस्त अशी लागते लोणचामध्ये. हा मसालासुद्धा ह्या मोहरीच्या डाळवरती टाकून घ्यायचा आहे, थोडासा असा पसरून घेऊ. त्यानंतर आपल्या चवीनुसार मिरची पावडर घालायची आहे. तर मी जी मिरची पावडर घेतलेली आहे ना, हे मीडियम चवीची आहे, दोन चमचे घालते. तुमच्याकडे असलेली मिरची पावडर जर का तिखट असेल तर एक चमचा मिरची पावडर घाला आणि एक चमचा शिमला मिरची पावडर घाला, म्हणजे लोणचाला रंगही छान येतो.
पाव चमचा हळद टाकते. तोपर्यंत तेलही मस्त असं कडकडीत गरम झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता, व्यवस्थित असं पाहिलं तर तुम्हाला धूर निघताना दिसत असेल. आता गॅस बंद करते. तेल खूप गरम आहे. असं गरम तेल कडकडीत आपण जर का ह्या मसाल्यावरती घातलं तर मसाले हे जळतील. तर अगदी काही सेकंदसाठी हे असंच आपल्याला राहू द्यायचं आहे. थोडंसं अगदी नॉर्मल थंड होऊ द्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आता हा पाव चमचा हिंग घेतलेला आहे. हिंग ह्या तेलामध्ये टाकायचा आहे. इतपत तेल गरम असायला हवं मैत्रिणी. आता हे गरम तेल आपल्याला ह्या मसाल्यामध्ये घालायचं आहे. घालताना तुम्ही पाहू शकता मी मिरची पावडर थोडी बाजूला ठेवलेली आहे, म्हणजे लगेच ती करपणार नाही. तर ह्या ज्या कडक वस्तू आहेत ना, शोप, मोहरीची डाळ, त्यावरती सुरुवातीला टाकून मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर लगेचच त्यामध्ये मिरची पावडर घातलेली सुद्धा हे मिक्स करायचं आहे. संपूर्ण हे अशा पद्धतीने मिक्स करून घेऊ. पूर्णपणे मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार आता मीठ घालायचं आहे. आधीसुद्धा आपण दीड चमचा मीठ टाकलेला आहे. आता त्याच पोहे खाण्याच्या चमच्याने दीड चमचा मीठ घालते पुन्हा. मीठ आणि हे मसाले संपूर्ण आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने हे मिक्स करून झाल्यानंतर पूर्णपणे गार होण्यासाठी हे आपल्याला असंच राहू द्यायचं आहे. आता हा जो मसाला आहे ना पूर्णपणे थंड झालेला आहे. मिक्स करून घेते. तुम्ही पाहू शकता अजिबात हा कोमटसुद्धा नाही. पूर्णपणे गार झाल्यानंतरच ह्या ज्या फोडी आहेत ना कैरीच्या, आपण हळद मीठ लावून घेतलेलं होतं, त्या फोडी घालायच्या आहे. तर मैत्रिणींनो, केव्हाही लोणचं घालताना हा जो मसाला आहे ना आपल्याला पूर्णपणे थंडच होऊ द्यायचा आहे. जर का थोड्याशा गरम मसाल्यामध्ये ह्या फोडी घातल्या तर कैरीच्या फोडी ह्या काळपट होतात आणि लोणचं हे जास्त दिवस टिकत नाही. तर म्हणून मसाला हा पूर्णपणे थंड झाल्यानंतरच त्यामध्ये कैरीच्या फोडी टाका, म्हणजे लोणचं हे दीर्घकाळासाठी टिकतं. तुम्ही पाहू शकता पूर्णपणे हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता सगळ्यात शेवटी मैत्रिणींनो आपल्याला यामध्ये गूळ टाकायचा आहे. तर एक वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ मी हा खिसून घेतलेला आहे बारीक, म्हणजे लगेच पटकन तो कैरींच्या फोडीमध्ये मुरेल आणि लोणचं हे पटकन असं आपल्याला खाता येईल. तर गूळ हा नक्कीच घाला. गुळामुळे लोणचाला मस्त आंबट, गोड, तिखट अशी चव येते आणि एकदम चवीचं लागते. त्यासोबतच लोणचंही आपलं छान असं रसरशीत होते आणि रसरशीत असल्यामुळे ते दीर्घकाळासाठी टिकतं, त्यावरती बुरशी येत नाही आणि पाचकही असतो गूळ, त्यासाठी गूळ नक्कीच घाला. गूळ घातल्यानंतर पूर्ण ह्या कैरीच्या फोडी हे लोणचं आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार गूळ घालू शकतात किंवा स्किपही करू शकतात, पण असं मस्त छान खाराचं रसरशीत लोणचं जर का हवं असेल तर गूळ नक्कीच घाला. आता यावरती झाकण ठेवते आणि मग भेटू आता दुसऱ्या दिवशी.
तर असंच झाकून राहू दिलेलं आहे. तर दुसऱ्या दिवशी मी तुम्हाला हे लोणचं दाखवते. तुम्ही पाहू शकतात मंडळी, लोणचाला किती छान असा रंग आलेला आहे आणि एकदम रसरशीत असं हे लोणचं आपलं तयार झालेलं आहे. अगदी लहान लहान या फोडी केल्या असल्यामुळे मुरल्याही पटकन आहे. तुम्ही पाहू शकतात मस्त अशी दाबली जात आहे फोड. अगदी दुसऱ्या दिवशीच हे लोणचं आपल्याला खाता येतं अशा प्रकारचं हे होत असतं. त्यानंतर स्वच्छ अशी धुवून घेतलेली, उन्हामध्ये वाळून घेतलेली काचेची बरणी घेतलेली आहे आणि ह्या बरणीमध्ये हे लोणचं भरून घेते. लोणचं भरून घेत आहे तोपर्यंत तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईबही करा. सबस्क्राईब केल्यानंतर घंटीचे बटनसुद्धा दाबा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल आणि तुम्हाला तो नवीन व्हिडिओ पाहता येईल. तुम्ही पाहू शकतात एकदम मस्त रसरशीत असं खाराचं सुंदर असं छान रंगाचं हे लोणचं आपलं तयार झालेलं आहे. तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये असं लोणचं थोडं ताटामध्ये असलं का यासोबत आपण भाकरी, चपाती, पोळी किंवा पराठाही खाऊ शकतो. जेवणाची लज्जत वाढणारी आणि तोंडाची चव वाढवणारं असं हे लोणचं तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट्स करून सांगा. मग पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार.